प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पपईचे वडे. हे वडे छान टेस्टी बनतात आणि हे वडे कच्च्या पपईपासून बनतात. खूप सिंपल अशी रेसिपी आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर खूप छान हे वडे बनतात, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक किलो कच्ची पपई घेतली आहे. पपई मी स्वच्छ धुवून सर्व साल काढून घेतले आणि सर्व पपईचा मी किस करून घेतला आहे. किस हा एकदम जाडा पण नाही करायचा, बारीक किस करून घेतला आहे. सर्व किस मी एका वाट्यामध्ये काढून घेतला. वड्यासाठी मी वाटण तयार करून घेतलं आहे. त्यासाठी मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहे, एक चम्मच जिरे घेतले आहे आणि थोडंसं मी कढीपत्ता घेतला आहे आणि त्याचं वाटण करून घेतलं आहे आणि हे वाटण यामध्ये घालून घेतलं आहे. मिरच्या जास्ती तिखट नसल्यामुळे मी थोडंसं लाल तिखट घालून घेत आहे. अर्धा चम्मच मी हळद घालून घेतली आणि तीन चम्मच मी पांढरे तीळ घालून घेतले आहे आणि एक चम्मच मी ओवा घालून घेत आहे. हातावरती थोडा क्रश करून घालून घेत आहे आणि चवीपुरते मी मीठ घालून घेतले आहे आणि कोथिंबीर घातली आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे मिश्रणाला तिखट छान तिखट मीठ छान लागेल आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. दीड कप मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. थोडं थोडं करून पीठ घालायचं आहे. पीठ आपल्याला कमी जास्त लागू शकते. पपई जर ताजी असेल तर त्याला मॉइश्चर जास्ती असते, त्यामुळे त्यामध्ये पीठ पण जास्ती लागतं.
पीठ आपल्याला कणकेसारखं मळून घ्यायचं आहे. परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. इथे मी वडे थापायला एक प्लास्टिकची शीट घेतली आहे आणि प्लास्टिकला थोडं तेल लावून घेतलं आहे. लिंबा एवढा गोळा घेतला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला प्लास्टिकवरती वडे थापून घ्यायचे आहे. वडे मी पातळच करून घेत आहे. पातळ वडे केले की कुरकुरीत होतात. अशा प्रकारे मी पातळ वडा करून घेतला आणि मध्ये छिद्र करून घेतलं आहे. जेव्हा आपण हा वडा तेलामध्ये टाकू तर चारही बाजूनी छान फ्राय होईल. उलटून पालटून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहे. पहिल्या पद्धतीमध्ये आपण प्लास्टिकवरती हाताने थापून घेतले होते एकाच जागेवर. आता या दुसऱ्या पद्धतीने प्लास्टिक असं फिरवून फिरवून पण आपण वडे थापून घेऊ शकतो. तुम्हाला जशा पद्धतीने सोपे वाटतील तसे तुम्ही बनवा. हे वडे तुम्ही एकदा करून बघा, खायला खूप टेस्टी लागतात.
सर्व वडे आपले छान तळून झाले आहेत आणि खूप सुंदर दिसून राहिले आहेत आणि खायला पण खूप टेस्टी आहे. आतून सॉफ्ट आणि वरून छान क्रिस्पी कुरकुरीत होतात हे वडे आणि खायला एकदम टेस्टी लागतात. झटपट बनणारी आणि खायला खूप स्वादिष्ट लागणारी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही बनवून बघा आणि सांगा कसे बनलेत ते. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.